नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खरे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, अरबी समुद्रामध्ये या टोकावर एक नवीन चक्राकार दाब तयार होत आहे आणि या चक्राकार दाबाचा प्रभाव हा अरबी समुद्रामधील फक्त मुंबई किनारपट्टी या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये पाऊस हा अल्पसा राहणार आहे. ठराविक तारखांनाच हा पाऊस राहणार आहे आणि हा पाऊस फक्त मुंबई, कोकण, गोवा, नाशिक या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. तर शेतकरी मित्र, आपण पाहता मुंबई, कोकण, गोवा, नाशिक या भागामध्ये फक्त जोरदार असे बाष्पयुक्त ढग आणि जोरदार पावसाचे वातावरण तयार झाले आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये पाहिला असता ढग ढगाचे प्रमाण आहे पण बाष्पयुक्त ढग नाही. फक्त हा पाऊस मुंबई, कोकण, गोवा तसेच विदर्भ साईडला नागपूर, चंद्रपूर या भागामध्येच पावसाचा अंदाज आहे. आणि बावीस तारखेला देखील पाहिला असता मुंबई, कोकण, गोवा, नाशिक, पुणे या भागामध्येच फक्त पावसाचा अंदाज आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये पाहिला असता तेवीस तारखेला तेवीस तारखेला अकोला अकोला संभाजीनगरचा काही भाग, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. परंतु विदर्भ साईडला नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर या भागामध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे तेवीसला. आणि चोवीसला देखील विदर्भ साईडला पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. फक्त चंद्रपूर या भागामध्ये, अकोला या भागामध्ये, तसेच पाहिला असता मुंबई, नाशिक, गोवा या भागामध्येच, नाशिक या भागामध्ये, पुणे या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. हा जोर पंचवीस तारखेपर्यंत तरी दाखवत आहे. पंचवीस सव्वीस तारखेला देखील या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. आणि सत्तावीस तारखेपासून मुंबई, कोकण, गोवा भागामधील पावसाचे प्रमाण कमी होत आहे आणि मराठवाडा, विदर्भात विदर्भ यात देखील पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचे प्रमाण हे सव्वीस सत्तावीस तारखेपासून कमी राहणार आहे. आणि हे प्रमाण जवळजवळ तसे पाहिलं असता हा पूर्ण महिना पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. फक्त पाऊस हा परत एकोणतीस तारखेला मुंबई, नाशिक, रत्नागिरी या भागामध्येच पाऊस पडण्याची पडण्याचा अंदाज आहे. आणि विदर्भ साईडला चंद्रपूर या ठिकाणी, तसेच जळगाव तीस तारखेला नाशिकचा काय भाग, मुंबई, रत्नागिरी, पुणे या भागामध्ये पाऊस पडणार आहे. तसेच जळगाव, अकोला, अमरावती या भागामध्ये देखील एक तारखेला पहाटे तीनच्या टायमाला पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि संभाजीनगर, कन्नड, जालना या भागामध्ये देखील पाऊस पड पडू शकतो हा एक तारखेला. आणि दोन तारखेला देखील याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. परंतु वातावरण हे वातावरण हे महाराष्ट्रात ढगाळ राहणार आहे आणि ठराविक जिल्ह्यामध्येच पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्र, एकवीस तारखेला नाशिक, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये पावसाचा अंदाज पाऊस जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तेच बावीस तारखेला देखील लोणार, संभाजीनगर, बावीस तारखेला लोणार, संभाजीनगर तसेच कन कन्नड या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. आणि लोणार, अकोला, अमरावती या दोन्हीच्या मध्यभागी पावसाचा अंदाज आहे बावीस तारखेला. हा फक्त ठराविक जिल्ह्यामध्येच पाऊस आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तेवीस तारखेला देखील पाहिला असता तेवीस तारखेला देखील मालेगाव, संभाजीनगर तसेच नाशिक, पुणे, सातारा या भागामध्ये, रत्नागिरी या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. आणि तेवीस तारखेला बीडच्या ठराविक भागातच फक्त पावसाचा अंदाज आहे, तो बी जामखेड या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे तेवीस तारखेला. आणि लोणार या भागामध्ये देखील पाऊस शक्यता आहे. आणि हा पाऊस चोवीस तारखेला पाहिला असता चोवीस तारखेला विदर्भ साईडला जळगाव, अकोला, अमरावती, पुसद, चंद्रपूर या भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. इतर भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि पावसाचे प्रमाण हे कमी राहण्याची शक्यता आहे. परंतु अकोला, अमरावती, खामगाव या भागामध्ये चोवीस तारखेला देखील चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि पंचवीस तारखेला पाहिला असता चंद्र फक्त चंद्रपूर या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि लातूर लातूर, उदगीर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक, पुणे, सातारा या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. ते सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील पंचवीस तारखेला पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ सव्वीस तारखेला देखील मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. कसल्याच प्रकारची पावसाची शक्यता नाही. अठ्ठावीस तारखेला तीच पोझिशन राहणार आहे. एकोणतीस तारखेला देखील पाहिला असता एकोणतीस तारखेला देखील ना मुंबई, नाशिक, गोवा या भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत. आणि.
नाशिक या भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहे. इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो. तर तीस तारखेला पाहिला असता लोणार, पुसद, अकोला, अमरावती, संभाजीनगर, जालना या भागामध्ये तीस तारखेला पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि एक तारखेला पाहिला असता एक तारखेला अहमदनगर, पुणे, नाशिक, मालेगाव, जळगाव या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची सरी येण्याची शक्यता आहे. तसेच बीडमध्ये देखील ढगाळ वातावरण राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो केज या ठिकाणी. तसेच लातूर लातूरच्या काही भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे एक तारखेला. आणि अमरावती, विदर्भ साईडला पुसद, अमरावती, नागपूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला अकोला, हिंगोली, उमरखेडा, वाशिम, कारंजा या भागामध्ये फक्त पावसाची शक्यता आहे एक तारखेला. आणि हा पाऊस जवळजवळ दोन तारखेला देखील पाहिला असता यवतमाळच्या पुसद या ठिकाणी फक्त पावसाचा अंदाज आहे. तसेच वणी या ठिकाणी देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि इकडे पाहिला असता जालन्यामधील चिखली या ठिकाणी एक पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणखी संभाजीनगर येथील पैठण पैठण, जामखेड, गेवराई, काराष्टी, पाथर्डी या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाच्या सरी दोन तारखेला येऊ शकतात. तसेच तीन तारखेला देखील पाहिला असता तीन तारखेला पूर्ण वातावरण हे कोरडेच राहणार, ढगाळ राहणार आहे. परंतु लोणार या ठिकाणी फक्त पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिक, पुणे, सातारा, रत्नागिरी, दापोली या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाचा जोरदार पाऊस येण्याचे संकेत आहेत. तसेच नांदेडच्या काही भागामध्ये देखील जोरदार पाऊस येण्याचे संकेत आहेत तीन तारखेला. आणि चार तारखेला पाहिला असता शेतकरी मित्रांनो, चार तारखेला पाहिला असता नाशिक, पुणे, सातारा या भागामध्ये फक्त पावसाचा अंदाज आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि कशाच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. सध्या तरी मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र काही जिल्हे या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे खूप अल्प राहणार आहे. आणि मित्र सध्या पावसाचे प्रमाण खूप अल्प असल्यामुळे सध्या वातावरणात खूप बदल होत आहे, कारण हवेचा वेग जास्त असल्यामुळे पावसाचे प्रमाण कमी आहे. फक्त मुंबई किनारपट्टी या या ठिकाणी फक्त हवेचा वेग कमी आहे आणि त्या ठिकाणी पावसाचा जोर चांग चांगल्यापैकी आहे. चांगला जोरदार पावसाचे संकेत आहेत, अति जोरदार पावसाचे. अशी रोज रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.